समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिध्देश्वर कुरोली येथील परमपूज्य यशवंत बाबा महाराज यांच्या 20व्या पुण्यस्मरण सोहळ्यास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. हा सोहळा शनिवार दिनांक 13 जुलै अखेर चालणार आहे. यामध्ये दररोज सकाळी 9 ते 10 या वेळेत अभिषेक आणि अन्नदान, दुपारी 2 ते 3 प्रवचन, 3 ते 5 कीर्तन आणि रात्री जागर असे कार्यक्रम होणार आहेत. पहिल्या दिवशी निमसोड येथील उद्योजक जनार्दन महादेव मोरे यांच्या पत्नी सौ वासंती मोरे यांच्या हस्ते अभिषेक आणि अन्नदान करण्यात आले. यावेळी आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार गोडसे, खजिनदार कुमार शेटे, राजेंद्र काका देशमुख, हरिभक्त पारायण गजानन कुंभार, काकासाहेब सुतार आदींसह महिला आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी सायंकाळी दिंड्यांचं आगमन आणि महारिंगण सोहळा होणार आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते रिंगण पूजा होणार आहे. याच दिवशी रात्री गजानन कुंभार यांचं फुलांचं कीर्तन होणार आहे. रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी फुलांचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार दिनांक 13 जुलै रोजी भव्य रथपूजन सोहळा होणार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, सातारा जिल्हा परिषदेच्या अर्थ विभागातील अविनाश देशमुख यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन होणार आहे. याच दिवशी सौ सिंधू पाटील आणि भिकू पाटील यांच्यातर्फे अन्नदान होणार आहे. कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय. दरम्यान सोहळ्याच्या निमित्तानं दररोज टाळ मृदुंगाचा गजर होत असून हजारो भाविकांची पावले आश्रमाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत.
याचा विचार शक्तिपात घातले माझे शाळेत नाव, या इंद्रियाचे कवन ठाव, कोणते माझे असे गाव, या नाम शक्तिपात. जगण्याची मिळते दृष्टी नवी, तीच गुरु स्वाधीन जावी, करेल कल्याण भावी, या भावना शक्तिपात. पेटला वैशाख वणवा तुपा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि रविराज महामुनी, सिध्देश्वर कुरोली.
समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.